आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकण शहर भाजपच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष शरदभाऊ बुट्टे पाटील यांचा वाढदिवस साजरा. भारतीय जनता पार्टी चाकण शहराच्या वतीनं भाजपाचे पुणे जिल्हा अध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं शासनाची कन्याधन योजनाच्या पत्रांचं वाटप करून खेड तालुक्यातील गोरक्षक यांना प्रत्येकी एक लक्ष रुपयांचा आरोग्य विमा तसेच सर्पमित्रांना संरक्षक किट वाटप करण्यात आले. तसेच यावेळी समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या संघटनांना प्रेरणाभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यामध्ये श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान राजगुरुनगर, अखिल भारतीय छावा संघटना, हुतात्मा राजगुरू विचार मंच, सह्याद्री पॅराटीस, खानदेश मित्रमंडळ, दीक्षा मल्टी सर्व्हिसेस, मदत फाउंडेशन चाकण संस्थांचा समावेश आहे. शरद बुट्टे पाटील यांनी विचार व्यक्त करताना सांगितलं की, समाजातील सर्व घटकांना सामावून घेऊन शासनाच्या योजना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी योजना दूतांची नेमणूक करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं प्रस्ताविक खेड आळंदी विधानसभा संघटक तथा नाट्य चित्रपट निर्माते अभिनेते भगवान मेदनकर यांनी केले. भाजपचे तालुका अध्यक्ष शांताराम भोसले यांनी विचार व्यक्त केले. सूत्रसंचालन संदेश जाधव यांनी तर अनिल सोनवणे यांनी आभार मानले. याप्रसंगी भगवान मेदनकर, संदेश जाधव, प्रीतम शिंदे, अर्जुन बोराडे, अनिल सोनवणे, नसीम पठाण, राहुल ओव्हाळ, प्रशांत शेवकरी, संतोष उतारी, राजेंद्र खरमाटे, योगेश देशमुख, श्याम पुसतकर, प्रिया पवार, अरुणा पगारे, गणेश नाईक, पंढरणा सुतार पगार, बारमुख राजेंद्र खराबी, योगेश नलावडे आदींसह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.